नमस्कार मित्रांनो, व्यवसाय कोणताही असो, चुका ह्या होणारच. या चुकातून शिकूनच तर पुढे व्यवसाय वाढतो ना. पण शेती करताना दर हंगामात वेगळं पीक, त्याच्या वेगळ्या पद्धती आणि पुन्हा वेगळ्या चुका. मी जर मागच्या 4-6 वर्षापासून कांदा करतोय तर आत्ता कुठं कांदा पिकात काय चुका करायची नाही ते माझ्या लक्षात यायला लागतं. पण मी डाळिंब केळीसारखी पिकं पुन्हा नव्याने लावायचं ठरवलं का परत बे एक बे. अनुभव, चुका आणि त्या चुका सुधारत बसणं, यातच शेतकऱ्याचं अर्ध आयुष्य निघून जातं. त्यामुळं पुढच्या स्टेस मागचा शहाणा या म्हणीप्रमाणे आपण दुसऱ्यांच्या चुकातून सुद्धा शहाणा व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी आज आपण शेती करताना होणाऱ्या काही महत्त्वाच्या चुका कोणत्या ते बघणार आहोत. नमस्कार, मी सिद्धार्थ आणि तुम्ही बघताय Utkrishi. शेतकऱ्यांची सगळ्यात पहिली चुकी म्हणजे त्याला अभ्यास नको असतो. कोणीतरी कन्सल्टंट असावा, त्यानं वेळच्या वेळी शेतावर येऊन खताचा डोस लिहून द्यावा, औषधं सांगावी, मग आम्ही तसं करणार, त्याच्या सल्ल्यानं उत्पन्न चांगलं निघणार आणि मग आम्ही गावभर टिमक्या वाजवणार. हे सगळं राष्ट्र मोठ्या शेतकऱ्याला परवडतं, त्याला त्याची गरजसुद्धा असते. पण माझा सामान्य शेतकरी हे कधी शिकणार? बरेच शेतकरी कृषी सेवा केंद्रात जातात आणि सांगतात कांद्याला असं असं झालं, पिवळाच पडला, अमुकच झाला किंवा काय. आता त्या दुकानदाराने सुद्धा याचा कधी कांदा पाहिलेला नसतो. तो पण आपल्या दुकानाचा चांगला प्रचार व्हावा म्हणून चांगले 2-4 औषधं चिपकून टाकतो. आता पीक पिवळं पडायची अनेक कारणं असतात. कधी अन्नद्रव्य कमी पडलं म्हणून, कधी बुरशी लागली म्हणून, तर कधी पाण्याची उचणीच झाली म्हणून. जर अन्नद्रव्याची कमतरता पडल्यावर दुकानदारानं बुरशीनाशक दिलं तर त्याचा काही फायदा होणार आहे का? उलट पैसा पाण्यात जाईल. म्हणून किमान पिकाला झालंय काय हे समजण्याइतपत तरी शेतकऱ्यांनी अभ्यास करावा. यूट्यूबवर पाहिजे तेवढी माहिती फुकट मिळते. युरिया कधी टाकायचा, मक्याला कोणते औषध मारायचं, लोह कमी पडल्यावर काय होतं, बोरॉनचं कार्य काय, भुरीला कोणतं बुरशीनाशक मारायचं, तुम्ही काहीही विचारा, तुम्हाला गुगल किंवा यूट्यूबवर सगळं काही मिळतं. शेवटी शेतकऱ्याला नावानं औषध मागता यायला पाहिजे. दुसरी चुकी म्हणजे जमिनीचा कस कमी होत चाललाय ना, तिकडे कोणाचंच लक्ष नाही. जमिनी चिकट होत चालल्यात, त्यात पाणी मुराना, मग सगळ्यांचं लक्ष उत्पन्न कसं जास्त येईल इकडंच, आणि मग त्यासाठी टाका कोणाच्या गोण्या खतं. मित्रांनो, नत्र, स्फुरद, पालाश, झिंक, लोह, बोरॉन, तांबे असे 16 प्रकारच्या अन्नद्रव्य पिकात मिळून फक्त 5 ते 10% असतात. पण सगळ्यात जास्त असणारा कार्बन म्हणजे कार्बाबद्दल कुणी बोलतच नाही. 40-50 वर्षापूर्वी आपल्या जमिनीत 4 ते 5% कर्ब होतं. आता त्याचं प्रमाण फार 1%पेक्षाही कमी आलंय.
तुम्हाला सेंद्रिय शेती नाही करायची तर नका करू, पण जमिनीचा कस टिकवायला शेणखत, कंपोस्ट खत किंवा गांडूळ खत तरी टाकाच टाका. पाचट जाळू नका, हिरवळीचे खतं गाडा, म्हणजे जमिनीचं कर्ब तरी वाढल. उत्पन्नासाठी तुम्हाला वर खतं टाकायची तर टाका, पण जमिनीच्या आरोग्यासाठी सेंद्रिय पदार्थांना सुद्धा तेवढंच महत्त्व द्यायला पाहिजे. नाहीतर पुढच्या पिढीकडे जमीन देताना त्यात गवत सुद्धा उगवायचं नाही. आणि हे 100% खरं आहे. फक्त रासायनिक करूनही चालणार नाही किंवा ऑर्गॅनिक करूनही चालणार नाही, कुठेतरी या दोघांचा मध्य साधला पाहिजे. याच गोष्टीवर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तिसरी चूक म्हणजे कोणाचं तरी ऐकून काहीही पिकवत बसायचं. तुम्ही जे विकू शकता, जे तुमच्या जमिनीत येऊ शकतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे उगवायचं कसं हे तुम्हाला माहिती आहे, तेच पिकवलं पाहिजे. नाशिकला द्राक्ष जास्त आहेत कारण तिथं विकायची सोय आहे. कोकणातले काजू त्या वातावरणात चांगले येतात, पण जर मी काश्मीरचं सफरचंद बीडमध्ये उगवायला गेलो तर हवामान मॅनेज करायला किती खर्च येईल? समजा पॉली हाऊस अमुक तमुक करून मी ते सफरचंद पिकवलं तरी माझा टेम्पोभर सफरचंद घ्यायला कोणता व्यापारी येणार रे? जरी आला तरी भाव पाडून मागणार. मग एवढा आटापिटा करायलाच पाहिजे का? इव्हन डाळिंब महाराष्ट्रात कमी अधिक प्रमाणात सगळीकडेच येत असलं तरी आपल्याकडे मुरमाड जमीन असली तरच आपण त्याच्या नादी लागावं. चौथी चूक, खरं तर त्याला चूक म्हणता येणार नाही, पण शेतकऱ्याची मानसिकताच अशी झाली ना का मला फक्त पिकावता येतं, विकायचं म्हणलं का व्यापारी आणि बाजार समितीशिवाय पर्यायच नाही. मॉलमध्ये पिशवीत पॅक केलेला महाग भाजीपाला बघितला की आपण मॉलच्या नावानं नाका मुरडतो, पण रिलायन्सच्या मॉलमधला भाजीपाला त्या अंबानीने थोडाच पिकावलाय. तुमच्या माझ्या शेतकऱ्यांच्या शेतातूनच तो भाजीपाला तिथं गेलाय ना, मग आपला का नाही याचा विचार करा ना. करा 5-10 शेतकऱ्यांचा ग्रुप, पिकवा चांगल्या क्वालिटीचा भाजीपाला आणि विका डायरेक्ट मॉलमध्ये कॉन्टॅक्ट करून. ते सोडा, नुसतं एखाद्या उच्च वस्तीत हात विक्रीवर जरी भाजीपाला विकला ना तर बाजार समितीचे दुप्पट भाव सहज मिळतो. आज पिकवणारा शेतकरी कृषी सेवा केंद्राची थकबाकी भरून वाकला आणि तोच भाजीपाला घेऊन हात विक्रीवर विकणाऱ्यांनी बंगले बांधले. कारण एकच, पिकवणाऱ्याला ते विकता येत नव्हतं. पाचवा शेतकरी चुकतो ते म्हणजे खर्चात. शेतकऱ्याला पैसा गुंतवायला फार आवडतं. मध्ये आपल्याकडे पॉली हाऊसचं एक मोठं मोटिवेशन आलं होतं आणि सगळे पेपर शेतकऱ्यांसाठीचे मासिकात एकच, अमक्याने पॉली हाऊस केलं आणि एवढे लाख रुपये कमवले. त्यामुळं सगळ्यांनाच वाटायला लागलं पॉली हाऊस केलं म्हणजे लाखो रुपयांचं उत्पन्न सुरू. पॉली हाऊस किंवा नवीन तंत्रज्ञान नक्कीच अंगीकारावं, पण आपण जे पीक घेतोय त्याला त्याची खरंच गरज आहे का? पॉली हाऊसच्या वापराचे बारकावे तुम्हाला माहिती आहेत का? नाही तर मग ते शिकून घ्यायची तरी इच्छा आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या पॉली हाऊस उभारण्यासाठी तुमच्याकडे पैसा आहे का कर्ज घ्यायचं आहे याचा सुद्धा विचार केला पाहिजे. पॉली हाऊसचा सोडा, माझं एक उदाहरण सांगतो. 4-5 वर्षापूर्वी मला कांदा साठवायचा होता, पण शेड नव्हतं.
पत्र्याचं शेड मारून चाळ करायची तर 2.5-3 लाख रुपये सहज निघून गेले असते. मी लाकडं रोवून घरी पडलेले बांबू वरून टाकले आणि कडीने नारळाच्या जावळ्या लावल्या. अवघ्या 23,000त कांदा चाळ तयार. आता आरामात 4-5 वर्ष निघाले, अजून सुद्धा 4-5 वर्ष आरामात निघणार. म्हणजे 23,000त 10 वर्ष कांदा साठवायची कटकटच मिटली. त्यामुळं जिथं शक्य असेल तिथं पैसा गुंतवून ठेवण्यापेक्षा तो दुसऱ्या कामांना वापरला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, त्यामुळं तुम्ही न सांगता सबस्क्राईबसुद्धा करणार आहे. पण तुमच्या मते शेतात अजून कोणत्या चुका होत्यात त्या कमेंटमध्ये सांगायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान.